सणासुदीच्या दिवशी कितीही घाई गडबड असली ना तरीसुद्धा हा नारळी भात तुम्ही अगदी झटपट अवघ्या दहा मिनिटात बनवून तयार करू शकता. कारण इथे आपण आज नारळी भात कुकरमध्ये कुकरच्या फक्त दोन शिट्यांमध्ये बनवून तयार केलेला आहे. जरी याला आपण कुकरमध्ये बनवलेलं असलं तरीसुद्धा तुम्ही इथे बघू शकता हा भात मस्त मोकळा सुटसुटीत झालेला आहे, मौसूद झाला आहे आणि ओल्या नारळाचा वापर केलेला असल्यामुळे छान रसरशीत सुद्धा झालेला आहे. त्यामुळे घाई गडबडीच्या वेळेला खूप जास्त तामझाम न करता अतिशय सोप्या पद्धतीने अगदी झटपट मस्त असा मोकळा सुटसुटीत नारळी भात कसा बनवायचा ते बघूयात. तर सगळ्यात आधी नारळी भात बनवण्यासाठी आपल्याला लागणारं सगळं साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. नारळी भात बनवण्यासाठी आपल्याला शक्यतो जुना तांदूळ वापरायचा आहे, ज्याचा भात अजिबात चिकट होत नाही, छान मोकळा सुटसुटीत होतो. आणि जुना तांदूळ नसेलच तर याऐवजी घरात असलेला कोणताही तांदूळ तुम्ही यासाठी वापरला तरीसुद्धा चालेल. आता याला आहे ना आपल्याला दोन तीन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ चांगला धुवून घेतला की त्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ, म्हणजे मग आपला वेळसुद्धा खूप जास्त वाया जाणार नाही. आज आपण नारळी भात कुकरमध्ये बनवतोय, त्यामुळे बघा मी कुकरमध्ये दोन चमचे साजूक तूप काढून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता. तूप वितळलं आणि हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला तीन लवंगा, एक इंच दालचिनीचा तुकडा आणि त्याचबरोबर दोन फोडलेल्या हिरव्या वेलची घालायच्या आहेत आणि अगदी काही सेकंदासाठी याला तुपावर परतून घ्यायचंय. यानंतर इथे बघा मी घेतलेले आहेत काजू आणि बदामाचे तुकडे, त्याचबरोबर थोडेसे मनुके घेतलेले आहेत. ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घालू शकता. याला तुपावरती एक मिनिट भरासाठी थोडंसं आपल्याला परतून घ्यायचंय, म्हणजे मग हे खरपूस असे भाजलेले काजू बदामाचे तुकडे भात खाताना दाताखाली आल्यानंतर खायला खूप छान लागतात. त्यानंतर इथे बघा मी घेतलेला आहे अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस. तर ओल्या नारळाच्या पाठीचा जो काळसर भाग आहे तो काढून टाकला, याचे तुकडे करून मी मिक्सरवर फिरून घेतलेला आहे. आता लगेचच आहे ना यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक मिनिट भरासाठी याला आपण आहे ना मंद गॅसवरती परतून घेणार आहोत. आता ज्या वाटीने मोजून मी तांदूळ घेतलेला होता ना त्याच वाटीने मोजून मी इथे ओल्या नारळाचा किस आणि गूळ सुद्धा मोजून घेतलेला आहे. त्यामुळे ना आपलं साहित्याचं प्रमाण बिघडत नाही आणि भात अगदी व्यवस्थित बनून तयार होतो. तर हे बघा गूळ वितळेपर्यंत हे मिश्रण मी थोडंसं परतून घेतलेलं आहे. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि ओला नारळाचा किस आणि गूळ छान एकजीव झालेला आहे. मस्त असं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि परतल्यानंतर याचा छान सुगंध सुद्धा येतोय. आता काय करायचंय, मगाशी आपण जो तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता ना त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि फक्त तांदूळ आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचा आहे.
तांदूळ घातल्यानंतर याला आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर फक्त दोन मिनिटासाठी आहे ना याला मंद गॅसवरती छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं हे परतून घेतलं की म्हणजे मग ओला नारळ आणि गुळाचा फ्लेवर यामध्ये उतरतो आणि आपला नारळी भात चवीला खूप छान लागतो. गुळाच्या पाण्यामध्ये तांदूळ असा थोडासा परतून घेतला की भात आपला एकतर चवीला छान लागतो आणि मस्त असा मोकळा सुटसुटीत बनून तयार होतो. आता तांदूळ परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता ज्या वाटीने मोजून आपण तांदूळ घेतलेला होता ना त्याच वाटीने मोजून आपल्याला यामध्ये दीड वाटी इतकं पाणी घालायचं आहे. तर तांदूळ आपण भिजवून घेतलेला होता त्यामुळे तो शिजायला खूप जास्त वेळही लागत नाही आणि पाणीसुद्धा लागत नाही, त्यामुळे इथे मी फक्त दीड वाटी पाणी घातलेलं आहे. जर तुम्ही तांदूळ भिजत ठेवणार नसाल तर तुम्ही तांदूळ शिजण्याकरता दीड वाटीऐवजी दोन वाटी पाणी घाला, हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. त्यामुळे तुमचा तांदूळ अगदी व्यवस्थित शिजेल आणि भातसुद्धा मस्त मऊ मोकळा सुटसुटीत होईल. याला आहे ना आता तळापासून आपल्याला हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आहे ना मी यामध्ये घालणार आहे दोन चिमूटभर मीठ. गोडाचा पदार्थ आहे तरीसुद्धा आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे मग हा चवीला खूप छान लागतो. सोबतच मी यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. त्यानंतर इथे बघा मी पाच ते सहा केशराच्या काड्या दुधामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या, ते दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे. यामुळे भाताला रंग खूप सुरेख येतो आणि भातसुद्धा चवीला छान लागतो. हे सगळं घातल्यानंतर आहे ना याला आपल्याला तळापासून हलवून व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती याला एक उकळी काढून घ्यायची. याला छान उकळी फुटली की याला चमच्याने खालीवर करून तळापासून हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या फक्त आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा इथे मी कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर बघा आपण कुकरचं झाकण काढून बघितलं तर भात अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. याला आहे ना लगेचच गरम असताना झाऱ्याने आपल्याला हलवायचं नाहीये. इथे सुरुवातीला बघा मी काटेरी चमच्याच्या मदतीने याला मोकळं करून घेत आहे. जर का आपण याला झाऱ्याने किंवा चमच्याने लगेचच हलवायला गेलो तर याचे ना तुकडे पडू शकतात, त्यामुळे ना मी याला काटेरी चमच्याने थोडंसं मोकळं करून घेतलं. यातली गरम वाफ निघून गेली आणि भात थोडासा थंड झाला की बघा मस्त असा हा मोकळा सुटसुटीत होतो, अजिबात चिकट भात होत नाही. छान असा प्रत्येक दाणा याचा मोकळा झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. मस्त असा हा रसरशीत मोकळा सुटसुटीत ओल्या नारळाचा भात खाण्यासाठी तयार होतो. थोडेसे बघा पिस्त्याचे काप मी यावरती घातले आणि छान असा ओल्या नारळाचा भात खाण्यासाठी आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. साहित्याचं प्रमाण अचूक घ्यायचं, कुकरच्या फक्त दोन शिट्या करायच्या आणि हा परफेक्ट असा मोकळा सुटसुटीत नारळी भात बनून तयार होतो. तुम्ही पहिल्यांदा जरी नारळी भात बनवत असाल किंवा नवशिके असाल तरी सुद्धा तुमचा नारळी भात हा मस्त मौसूत मोकळा सुटसुटीत बनेल, अजिबात चिकट चिवट होणार नाही, बिघडणार नाही. त्यामुळे येत्या नारळी पौर्णिमेला हा मस्त असा रसरशीत मोकळा सुटसुटीत नारळी भात तुम्ही सुद्धा नैवेद्यासाठी करा, पाहुण्यांसाठी करा, किंवा घरी खाण्यासाठी करा, काहीच हरकत नाही. एकदा करून बघा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.